नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बसमत, सांगली, नांदेड, हिंगोली, वाशिम या बाजार समितीचे आपण हळद हळकुंड बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आज आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण वेगवेगळे व्हिडिओच्या माध्यमातून आपण अपडेट देत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पूर्णा, जिल्हा परभणी या ठिकाणाहून हळदीला बाजारभाव मिळालेला आहे. आवक आलेली आहे 53 क्विंटल, कमीत कमीचा दर मिळालेला आहे 13,800 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर मिळाला आहे 14,810 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 14,500 रुपये क्विंटल. हळदीची जात आहे राजापुरी हळद. तसेच पुढील बाजार समिती भोकर, जिल्हा नांदेड या ठिकाणाहून आवक आलेली 16 क्विंटल, कमीत कमीचा दर मिळालेला आहे 13,651 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 14,800 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 14,225 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती मुंबई या ठिकाणी आवक आलेली 108 क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 22,000 रुपये क्विंटल आणि कमीत कमीचा दर 16,000 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे 19,000 रुपये क्विंटल. जात आहे लोकल हळद हळकुंड.